हक्काचा आवाज धुळेश्वरात लक्ष्मी नगरात महिला मंडळाच्या वतीने दुर्गा उत्सव व गोजागिरी पौर्णिमेनिमित्त महाआरती व सत्संगाचा कार्यक्रम संपन्न झालाय मार्केट महिला मंडळाच्या वतीने दुर्गा उत्सव व कोजागिरी पौर्णिमानिमित्त सत्संगाचा कार्यक्रम व महाआरती आयोजित करण्यात आली होती आयोजक कीर्ती वराडे यांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सो अल्फा अनुप अग्रवाल माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी माजी महापौर जयश्रीताई अहिरीराव भारतीताई अहिरीराव अध्यक्ष कीर्ती प्रवीण वराडे सो सुरेखा चौधरी आशाताई वाणी आर सी जाधव विजय पाटील छोटू भाऊ थोरात अरुण भाऊ पवार डॉक्टर संजय सिंग सुरेखाताई वराडे संजय थोरात पूनम सिंग तसेच लक्ष्मीनगर महिला मंडळ धुळेचे सर्व सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे लक्ष्मी नगरमध्ये आमचं महिला मंडळ आहे आणि महिला मंडळाचं नाव पण लक्ष्मी नगर महिला मंडळ आहे दरवर्षी आम्ही नवरात्र उत्सव आणि कोजागिरी साजरी करत असतो तर कोजागिरीच्या दिवशी आणि इथे वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम घेत असतो आणि आजचा प्रोग्राम आमचा सत्संगचा ना। प्रोग्राम झाला रामनामाचा तर अतिशय सुंदर हा प्रोग्राम झालेला आहे आणि देवीची महाआरती झाली आणि भंडाऱ्याचाही इथे सर्वांना सर्व भाविकांनी लाभ घेतला आहे ह्या या आजच्या प्रसंगी उपस्थितीत माजी महापौर देसीताई आं व नवनित्या भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष आरतीताई पवार त्याच्यानंतर सामाजिक कार्यकर्ते छोटभाऊ थोरात अण्णासाहेब धनगर Yeah. त्या भारतीताई आहे जाऊ परिसरातील आमच्या महिला मंडळ सगळ्या लक्ष्मीनगर महिला मंडळ सगळ्या उपस्थितीत होत्या प्रीती जोशी सुरेखा चौधरी सर्व महिला मंडळ उपस्थितीत होते